नमस्कार मित्र हो, स्वाध्याय सात ते बारा या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण बारावीचा इतिहास या विषयाचा स्वाध्याय पाहणार आहोत. तर यामध्ये प्रकरण आठवे हे आहे की जागतिक महायुद्धे आणि भारत, हे प्रकरण आठचा स्वाध्याय प्रश्न उत्तरे आपण पाहणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण प्रकरण आठ जागतिक महायुद्धे आणि भारतचा स्वाध्याय. प्रश्न पहिला आहे मित्र हो, लक्ष द्या, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून पूर्ण विधाने पुन्हा लिहा. नंबर एक, यामध्ये ऑस्ट्रेलियाने सर्बिया विरुद्ध युद्ध पुकारले तेव्हा डॅश डॅश देश सर्बियाच्या मदतीला धावून गेला. यासाठी पर्याय दिलेले आहेत. पर्याय अ आहे जर्मनी, पर्याय ब आहे अमेरिका, पर्याय क आहे हंगेरी आणि पर्याय ड आहे रशिया. आणि मित्र हो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ड रशिया. ऑस्ट्रेलियाने सर्बिया विरुद्ध युद्ध पुकारले तेव्हा रशिया देश सर्बियाच्या मदतीला धावून गेला. त्यानंतरचा प्रश्न पाहू आपण. त्यानंतरचा प्रश्न आहे, अमेरिकेने डॅश डॅश या शहरावर पहिला अणुबॉम्ब टाकला. पर्याय अ आहे नागासाकी, पर्याय ब आहे हिरोशिमा आणि पर्याय क आहे पर्ल हार्बर, पर्याय पर्याय ड आहे स्टॅलिनग्राड. आणि मित्र हो, या प्रश्नाचं उत्तर आहे हिरोशिमा. सहा ऑगस्ट आणि नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला अमेरिकेने जपानवर बॉम्ब टाकला आणि जपानचं ते शहर जे होतं सहा ऑगस्टला बॉम्ब टाकलेला हिरोशिमा या शहरावर बॉम्ब टाकला सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला. त्यानंतरचा प्रश्न पाहू आपण. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ब, पुढील संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा असं म्हटलेलं आहे. अ गटामध्ये दिलेलं आहे अमेरिका, वुड्रो विल्सन बरोबर आहे. इंग्लंड विन्स्टन चर्चिल बरोबर आहे. जर्मनी हिटलर बरोबर आहे. इटाली लिन लिथगो हे चुकीची जोडी आहे. इथं आपल्याला बरोबर लिहावं लागेल. तिथं काय लिहावं लागेल? मुसोलिनी, इटाली मुसोलिनी असं आपल्याला लिहावं लागेल. त्यानंतरचा प्रश्न आहे ऐतिहासिक ठिकाण, व्यक्ती, घटना या संबंधीची नावे. नंबर एक, पहिल्या महायुद्धातील इंग्लंड, फ्रान्स, रशिया या राष्ट्रांचा गट. दुसरा आहे पहिल्या महायुद्धातील जर्मनी, ऑस्ट्रेलिया, तुर्कस्तान, बल्गेरिया या राष्ट्रांचा गट. पहिल्या महायुद्धात इंग्लंड, फ्रान्स, रशिया या राष्ट्रांचा गट दोस्त राष्ट्रे.
आणि दुसरा आहे पहिल्या महायुद्धातील जर्मनी, ऑस्ट्रेलिया, तुर्कस्थान, बल्गेरिया या राष्ट्राचा गट अक्षराष्ट्रे. त्यानंतरचा प्रश्न पाहू आपण. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक तीन आहे टीपा लिहा. पहिली टीप आहे राष्ट्रसंघ आणि दुसरी टीप आहे डॉक्टर कोटणीस. डॉक्टर कोटणीस हे चीनमध्ये सैनिकांच्या मदतीसाठी गेले डॉक्टर आहेत, त्याच्यावर एक टीप आपल्याला लिहायची आहे. तर पाहू आपण सविस्तर उत्तर. राष्ट्रसंघ उत्तर नंबर एक, पहिल्या महायुद्धाने महायुद्धाचे जगावर झालेले भयानक परिणाम पाहून असे युद्ध भविष्यात कधी होऊ नये यासाठी उपाययोजना करायला हव्यात असे जगातील सर्व राष्ट्रांना वाटू लागले. नंबर दोन, शांतताप्रेमी व ध्येयवादी असलेले अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष वुड्रो विल्सन यांनी जागतिक परिषदेमध्ये आपला प्रस्ताव मांडला. नंबर तीन, या प्रस्तावात सर्व राष्ट्रप्रमुखांची मिळून एक संघटना असावी, सर्व प्रमुख राष्ट्रांची मिळून एक संघटना असावी, राष्ट्राराष्ट्रातील कलह समोपचाराच्या मार्गाने मिटवले जावेत अशी भूमिका मांडली. नंबर चार, जगात शांतता प्रस्थापित व्हावी या हेतूने वुड्रो विल्सनच्या सूचनेप्रमाणे काही राष्ट्रांनी एकत्र येऊन जी जागतिक पातळीवरील संस्था अस्तित्वात आली तिलाच राष्ट्रसंघ असे म्हणतात. त्यानंतरची टीप आहे डॉक्टर कोटणीस. उत्तर, विद्यार्थी मित्र हो लक्ष द्या. नंबर एक मुद्दा आहे, एकोणीसशे सदतीस साली जपानने चीनवर आक्रमण केले तेव्हा चीनचे चीनने जखमी सैनिकावर औषध उपचारासाठी डॉक्टरांची मदत मागितली. पंडित नेहरूंनी चीनमध्ये पाठवलेल्या पाच डॉक्टरांमध्ये डॉक्टर कोटणीसांचा समावेश होता. एकोणीसशे सदतीसमध्ये जपान आणि चीनचं युद्ध झाले आहे, लक्षात घ्या. नंतर दुसरा मुद्दा आहे, डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांनी जपानी आक्रमणाच्या काळाबरोबरच दुसऱ्या महायुद्धाच्या काळातही चीनच्या जखमी जखमी सैनिकांची सेवा केली. नंबर तीन, आपल्या त्यागातून आणि समर्पण वृत्तीतून त्यांनी भारत व चीन या देशामध्ये मैत्रीचे संबंध निर्माण केले. नंबर चार, पाच वर्ष चीनी सैनिकांची देखभाल करणाऱ्या डॉक्टर कोटणीसांचे नऊ डिसेंबर एकोणीसशे बेचाळीस रोजी प्लेगच्या साथीने चीनमध्येच निधन झाले. तिथं त्यांची समाधी देखील आहे. तर अशा पद्धतीने आपण उत्तर लिहिलं पाहिजे. मित्र हो, त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. नंबर एक, भारताला दोन्हीही महायुद्धामध्ये सहभागी व्हावे लागले, कारण. त्यानंतर दुसरं आहे, इंग्लंडने भारतातून काढता पाय घेण्याचा निर्णय घेतला, कारण. पाहू आपण प्रश्न पहिला, भारताला दोन्हीही महायुद्धामध्ये सहभागी व्हावे लागले, कारण. उत्तर घ्या. उत्तराचा पहिला मुद्दा आहे, दोन्हीही महायुद्धाच्या कालखंडात भारत ही इंग्रजांची वसाहत होता, त्यामुळे भारताला स्वतःचा निर्णय घेण्याचा अधिकार नव्हता. नंबर एक कारण. नंबर दोन, भारताची इच्छा असो वा नसो इंग्लंडने भारताला युद्धामध्ये सक्तीने सहभागी करून घेतले. नंबर तीन, इंग्रजांनी युद्धासाठी लागणारा पैसा, अन्नधान्य, कपडे, युद्धसामुग्री अशा स्वरूपात भारताने युद्ध सहकार्य केले. नंबर चार, दोन्हीही महायुद्धाच्या काळात भारताने मोठ्या प्रमाणात आपले सैन्य युद्धभूमीवर पाठवले. पॅराग्राफ बदलून लिहायचं, भारताने ना जर्मनीशी ना तुर्कस्तानशी युद्ध होते. भारताचे ना जर्मनीशी ना तुर्कस्तानशी युद्ध होते, परंतु इंग्लंडची वसाहत असल्याने भारताला दोन्हीही युद्धात सहभागी व्हावे लागले, हे त्याचं कारण आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, इंग्लंडने भारतातून काढता पाय घेण्याचा निर्णय घेतला, कारण. उत्तर पहिला मुद्दा आहे, दुसऱ्या महायुद्धात इंग्लंडचा विजय झाला, तरीही युद्धामुळे इंग्लंडची आर्थिक आणि मनुष्यहानी प्रचंड प्रमाणात झाली. नंबर दोन, कमकुवत झालेल्या ब्रिटिश सत्तेचा भारतीय जनतेवरील व भारतीय सैन्यावर असलेला दरारा कमी झाला. नंबर तीन, या काळात भारतात स्वातंत्र्यलढा तीव्र झाला होता. नाविक दलाचा उठाव, जनतेतील चळवळी दडपून टाकणे ब्रिटिश सरकारला कठीण जात होते.
यापुढे आपण भारतातील सत्ता टिकवू शकणार नाही याची जाणीव ब्रिटिश राज्यकर्त्यांना झाली. त्यामुळे इंग्लंडने भारतातून काढता पाय घेण्याचा निर्णय घेतला. अशा पद्धतीने आपण कारण लिहू शकतो. मित्र हो, त्यानंतरचा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. नंबर एक, दुसऱ्या महायुद्धाची कारणे लिहा. नंबर दोन, भारतीय लोक राष्ट्रीय चळवळीत मोठ्या संख्येने सामील झाले. तर पाहू आपण पहिला प्रश्न, दुसऱ्या महायुद्धाची कारणे लिहा. उत्तर, एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या दीर्घकाळात झालेल्या दुसऱ्या महायुद्धाची कारणे पुढीलप्रमाणे आहेत असं आपण लिहिलं पाहिजे. त्यानंतर पहिलं कारण दिलं पाहिजे, पहिल्या महायुद्धानंतर विजेत्या राष्ट्रांनी व्हर्सायच्या तहात जर्मनीवर अपमानास्पद अटी लादल्यामुळे जर्मनी व तिच्या मित्र राष्ट्रांमध्ये असंतोष निर्माण झाला. नंबर एक. नंबर दोन, जर्मनीत नाझी हिटलरने सत्ता हस्तगत करून व्हर्सायचा तह फेटाळून लावला. त्यानंतर तिसरं कारण आहे, त्याने लष्करी सामर्थ्य वाढवून जर्मनीला पुन्हा सामर्थ्यशाली बनवले. सैन्यबळ, आरमार आणि वायुदल समर्थ करण्यावर भर दिला. नंबर चार, सोव्हिएत रशिया हे साम्यवादी राष्ट्र या काळात समर्थ बनत होते. रशियाचा रशिया बलिष्ठ होणे हे भांडवलशाही राष्ट्रांना खुपत होते. रशिया जर्मनीचा शत्रू असल्याने जर्मनीच्या आक्रमक धोरणाकडे इंग्लंड व फ्रान्सने दुर्लक्ष केले. हे देखील महत्त्वाचं कारण आहे. त्यानंतर पाचवं कारण आहे, एकोणीसशे अडतीसमध्ये जर्मनीने झेकोस्लोवाकियाचा सुडेन प्रांत जिंकला. पोलंड या सर्व राष्ट्रांनी मान्य केलेल्या तटस्थ राष्ट्रांवर एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये हिटलरने आक्रमण केले. त्यानंतरचं सहावं कारण आहे, शांतता टिकविण्याच्या हेतूने निर्माण करण्यात आलेल्या राष्ट्रसंघाला आक्रमक राष्ट्रवाद व लष्करवाद यांना वेळीच आळा घालता आला नाही. जर्मनी, इटाली, जपान या राष्ट्रांच्या आक्रमक धोरणाकडे राष्ट्रसंघाने दुर्लक्ष केले.
नंबर सात, पहिल्या महायुद्धानंतर युरोपात शस्त्रास्त्र निर्मिती स्पर्धा सुरू झाली. प्रत्येक राष्ट्र प्रगत विध्वंसक शस्त्रे तयार करू लागल्याने युरोप दारुगोळ्यांनी भरलेले कोठार बनले. शस्त्रास्त्रात वाढ, आक्रमक राष्ट्रांच्या कृतीकडे दुर्लक्ष, गटबाजीचे राज धोरण या कारणामुळे एकोणीसशे एकोणचाळीस साली दुसरे महायुद्ध सुरू झाले. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, भारतीय लोक स्वातंत्र्य चळवळीत मोठ्या संख्येने का सामील झाले? कारण किंवा उत्तर. नंबर एक, पहिल्या महायुद्धात सहभागी होण्याचा आपल्याला भविष्यात फायदा होईल ही राष्ट्रीय सभेची आशा फोल ठरली. त्यामुळे दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी राष्ट्रीय सभेने स्वातंत्र्याची मागणी नेटाने पुढे केली. नंबर दोन, इंग्लंडला युद्धकाळात मनुष्यबळाची व पैशाची गरज निर्माण झाली. ही दोन्हीही महत्त्वाची कारणं आहेत. त्यानंतरचं तिसरं कारण आहे, सरकारने भारतात लष्कर भरती सुरू केली, प्रसंगी त्यात सक्तीही केली. नंबर चार, पैसे उभारणीसाठी जनतेवर जादा कर लादले, व्यापार व उद्योगावर मोठ्या प्रमाणात कर वाढवले. नंबर पाच, युद्धकाळात जीवनावश्यक वस्तूंच्या किमती वाढल्या, महागाई वाढली. नंबर सहा, औद्योगिक मंदीमुळे बेकारीचे प्रमाण वाढले. त्यानंतरचं कारण आहे नंबर सात, भारतातील या सर्व परिस्थितीला ब्रिटिशांचे आर्थिक शोषणाचे धोरणच कारणीभूत आहे याची जाणीव भारतीयांना झाली. नंबर आठ, राष्ट्रीय सभेने इंग्लंडला आर्थिक सहकार्याच्या बदल्यात स्वातंत्र्याची केलेली मागणी इंग्लंडने फेटाळली. नंबर नऊ, राष्ट्रीय सभेने स्वातंत्र्याची चळवळ तीव्र केली. नंबर दहा, कामगार, शेतकरी व मध्यमवर्गीय हे सर्व ब्रिटिश सत्तेच्या विरोधात राष्ट्रीय चळवळीत मोठ्या संख्येने सहभागी झाले. अशा पद्धतीने आपण उत्तर लिहिलं पाहिजे. धन्यवाद मित्र हो. या चॅनलवर नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. अशाच पद्धतीने आपण बारावी राज्यशास्त्र, इतिहास या विषयाची संपूर्ण स्वाध्यायाची व्हिडिओ बनवत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.